जळगाव शहरातील कोंबडी बाजारमधील पंकज टीव्हीएस शोरूम समोरील रस्त्यावर पांढरे रंगाची Bolero Mahindra pickup body pack वाहन हे पोलिसांनी संशयावरून तपासले असता त्यात प्रतिबंधित अन्नपदार्थ, पान मसाला व सुगंधित तंबाखूचा साठा असल्याचे दिसून आले. सदर वाहन क्रमांक एम एच एकोणावीस सी एक्स सोळा पंच्याहत्तर पांढरे रंगाची Bolero Mahindra pickup body pack हे वाहन आढळून आले. वाहनावरील वाहन चालक व सहाय्यक व्यक्तींच्या मदतीने सर्वांसमक्ष पोलिसांनी सदर वाहनाचा मागील दरवाजा उघडून त्यात पाहिले असता वाहनात महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला अन्नपदार्थाचा साठा हा विक्री व वाहतुकीस्तव साठवलेला आढळला. त्यामुळे सदर वाहन मुद्देमालासह वाहन चालक व सहाय्यक यांचे सह पाऊस येत असल्याने शहर पोलीस स्टेशन येथे पुढील कारवाईसाठी ठीक सात वाजेच्या सुमारास आणण्यात आले. जळगाव शहर पोलीस स्टेशन येथे सर्वांसमक्ष सदर वाहन व त्यातील मुद्देमालाची तपासणी केली असता त्यात बारा लाख पंचावन्न हजार आठशे वीस रुपये किमतीचा असलेला प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा हा आढळून आला असून तो जप्त करत सदर प्रकरणी वाहन चालक पप्पू कुमार वय सत्तावीस वर्षे राहणार अहमदपूर गाव बिहार व सुरेश कुमार वय सत्तावीस राहणार नशिराबाद जिल्हा जळगाव तसेच वाहन मालक व इतर संबंधितांविरुद्ध अन्न सुरक्षा अधिकारी किशोर साळुंके यांचे फिर्यादीवरून जळगाव शहर पोलिसात दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक सुरवाडकर हे करीत आहेत. तर या प्रकरणात जरी गुन्हा दाखल करण्यात आला तरी यामागील मुख्य सूत्रधार यांचे मालक व गुटखा किंग यांच्यावर कठोर कारवाई होणे अपेक्षित असल्याचे बोलले जात होते. पोलिसांनी अधिकचा तपास करावा. या गुटखा तस्करी मागील धागेदोरे व यातील गुटखा किंग हे जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्याच्या दिशेने असल्याचे यावेळी चर्चिले जात होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.